बैठकीमध्ये काय काय नेमकं सुरू होतं तुमचं?
नाही, आज आमच्या पक्षाची भूमिका नगर परिषद लढवत असताना आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा यासाठी ही बैठक होती आणि इच्छुक उमेदवार आमच्या पक्षात किती आहेत, कोण कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलो होतो. आम्ही एक निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पक्षांतर्गत ठेवलेली आहे, अर्ज तयार केलेले आहेत. इच्छुक उमेदवारांना अर्ज देण्यासाठी या ठिकाणी पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून उपस्थित होतो. तर आता हे निवडणुकीच्या लढण्याच्या तयारीच्या अनुषंगानं आजची बैठक होती.
स्वबळावर लढणार की कसं?
नाही, अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही. आमची राज्यामध्ये ज्या प्रकारे युती आहे आणि त्या प्रकारे आम्ही इथं युती करण्यासाठी अनुकूल आहोत, पण अद्याप आमच्याशी आमच्या सहकारी पक्षांकडून अद्याप काही संपर्क झालेला नाही. आणि करायचे असल्यास मी माझ्या वरिष्ठ जे आमचे संपर्क नेते आहेत, खैरे साहेब आहेत, आमचे संपर्क प्रमुख कोकीळ साहेब आहेत, आमचे महाराष्ट्र राज्याचे राज्य संघटक उद्धवजी कदम साहेब आहेत आणि आमचे स्थानिक सर्व पदाधिकारी दीपक मेंबर या सर्वांशी चर्चा करून तो निर्णय मी घेईन.
आघाडी करून लढण्याची तयारी असं दाखवलं होतं, त्यानंतर काय पुढे काय पाऊल उचललं नाही का?
त्यांनी तसा निर्णय घेतलेला असेल तर आता त्यांचा पक्ष आहे, मग काय आम्ही त्यांना आले तर घेऊन लढू, गेले तर सोडून लढू.
पदाधिकारी मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये इच्छुकांची किती होती इच्छुक नगरसेवक आणि नगर पदासाठी?
आता जवळपास आमच्या इथं दहा प्रभाग आणि वीस वॉर्ड आहेत, म्हणजे वीस नगरसेवक, प्रत्येक ठिकाणी पाच पाच सहा सहा इच्छुक या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत त्यांनी. त्याच्यामुळे जवळपास शंभरच्या वर आमचा आकडा इच्छुकांचा गेला आहे.
तुम्ही शहरावाल्यांचं मगाशी बोलला की आमदार निवडून आणले ते, तर त्या कोणा नेमकं कोणासोबत उभा राहणार?
काय ज्याला समजने वाले को इशारा काफी आहे. आमची मतं आहेत का नाहीत ते आम्ही सांगायची काय जरूरत आहे. सगळ्या तालुक्याला माहीत आहे, तालुक्याच्या प्रत्येक नेत्याला माहीत आहेत, जनतेला माहीत आहेत. आम्ही ते श्रेय मागून घेणार नाही. जे आहे आमचं आहे ते आमचं आहेच. आणि आत्तापर्यंत तुम्ही सगळ्या निवडणुका पाहिल्या असतील, आमच्या अधिकृत चिन्हावर आमच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत ती ती मतं तर त्यांच्या पारड्यात पडलेली आहेत. पण त्याच्याबद्दल काय आमदारांनी तसं काय वा स्टेटमेंट केलं तर मी त्याच्यावर उत्तर देईन, बाकीच्यांनी कोणी केलं त्यांना मला फार महत्त्व द्यायचं नाही आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मागचं वैभव प्राप्त करून देण्यासाठी तुमच्याकडे काय रणनीती आहे आपल्या भागात?
आता रणनीती काय स्पष्ट करणार नाही आम्ही, पण आम्ही शंभर टक्के निवडून आणणार. त्यासाठी रणनीतीचा भाग म्हणून, प्रचाराचा भाग म्हणून मी सांगू शकतो तुम्हाला की माननीय आमचे शिवसेना नेते आदित्य ठाकरे साहेबांचा या ठिकाणी त्यांची सभा होईल, ओमराजे निंबाळकर साहेबांची सभा होणार आहे, सुषमाताई अंधारे यांची सभा होणार आहे आणि जर उद्धव साहेबांची वेळ मिळाली तर कदाचित उद्धव साहेबांची सुद्धा या ठिकाणी सभा होईल.
मोहोळमधले मोहोळ तालुक्यातले मोहोळ विधानसभा मतदारसंघातले काही नेते शिंदे शिंदे शिवसेनेमध्ये गेले होते मागच्या वेळेस, ते परत येण्याच्या मानसिकता त्यांची आहे, त्याच्याबद्दल काय तुम्हाला माहिती?
आले तर स्वागत करू, येणार असतील तर त्यांनी खुशाल माझ्याशी संपर्क साधावा, मी वरिष्ठांशी त्यांची भेट घालून देईन. आणि शेवटी ते आमचेच होते ना, आज जर त्यांना त्यांची चूक कळून चुकली असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
भारतीय जनता पार्टी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता ते स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावरचा नारा दिलेला आहे आणि तशीच त्यांची तयारी दिसते. कुठेतरी आपली ताकद वाढल्यानंतर भाजपा मित्र पक्षांना डावलतोय किंवा वारं सुटतंय असं वाटतंय का? आणि अं, जिल्ह्यामध्ये आपण जिल्हा प्रमुख आहात आणि जर भारतीय महायुतीमधील अं, मित्रपक्ष महाविकास आघाडीकडे युती होऊ शकते का, असं कुठे वातावरण वगैरे?
भारतीय जनता पार्टीबद्दल जेवढं आम्हाला शिवसैनिकांना माहीत आहे तेवढं कोणालाच माहीत नाही, कारण इतके वर्ष आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी जेव्हा छोटा पक्ष असतो तेव्हा फार विनम्रपणे काम करते आणि जेव्हा पक्ष मोठा होतो सहकाऱ्यांनाच ते संपवायची भाषा करतात. आणि कसं आहे, त्यांचा मतदार आमचा मतदार हा एकच आहे, ज्याच्याकडे जो ओढा जाईल मतदारांचा तो पक्ष मोठा होणार आहे. मग त्यांनी काय केलेलं आहे, आत्तापर्यंत त्यांनी स्वतःचा पक्ष स्वतःचे माणसं मोठे केले नाहीत, ऑलरेडी दुसऱ्या पक्षामध्ये जे प्रस्थापित आहेत त्यांना ईडी सीबीआय असे सगळ्या देऊन त्यांच्यातनं आपल्या पक्षात घेऊन आपला पक्ष मोठा केलेला आहे त्यांनी.
मोहोळ नगर परिषदेला उमेदवारी देताना उशीर होतोय असं पण चर्चा चालू आहे. काय?
बिलकुल उशीर नाही, आजपासून तर फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, अजून सात दिवस आहेत. आमची बैठक संपन्न झालेली आहे. आता आमच्या इच्छुकांचे अर्ज आम्ही मागवलेले आहेत, त्यातून आम्ही सगळेजण बसून आमच्या वरिष्ठांशी आणि स्थानिकांशी चर्चा करून आणि यासोबतच माझी एक स्वतंत्र यंत्रणा या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये काम करते. मला जे काही सर्वे येईल ते माझ्या वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देईल आणि योग्य उमेदवाराला या ठिकाणी न्याय मिळेल, कुठलीही वशिलीबाजी होणार नाही आणि पात्र उमेदवार जो असेल, ज्याच्यामध्ये निवडून येण्याची शंभर टक्के क्षमता असेल आणि त्याचं मेरिट असेल, त्याला शंभर टक्के तिकीट या ठिकाणी पक्षाचं मिळेल.
मागच्या वेळेस जे नगरसेवक निवडून आले होते त्यांच्या एक दोघा वगळता बाकीच्या निधी मिळालाच नाही, याच्याबद्दल काय सांगू शकता?
निधी आणणे त्या नगरसेवकाचं कौशल्य असतं, निधी कधीच आभाळातून पडत नाही. मी सुद्धा एक महानगरपालिकेचा सदस्य आहे, निवडून आलेलो आहे. त्याच्यासाठी जो नगरसेवक प्रयत्न करतो महानगर मंत्रालयात जाऊन ते किती कशा प्रकारे त्याचे मंजुरी मिळवण्यासाठी किती त्याला कष्ट घ्यावं लागतं, एक नगरसेवक मला माहि म्हणून मला माहिती आहे. पण तो विषय आता संपलेला आहे. आमच्यामध्ये त्याचे जे काही समज गैरसमज झाले होते ते आमच्या नगरसेवकांमध्ये दूर झालेले आहेत. आता ती निवडणूक संपून नव्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात असल्यामुळं त्या विषयावर काय फारसं महत्त्व नाही त्याला.